एका साईडने निघा, ट्रॉफिक जाणार आहे.
ए, त्यानं मागं घेतली ओढ तर मरशील ना.
उमेदवार धावपळ करत आता या ठिकाणी पोहोचत आहेत. एबी फॉर्म असेल, त्याचबरोबर इतर कागदपत्र असेल, याची जुळवाजुळव करून उमेदवारांना या ठिकाणी आपला उमेदवारी अर्ज दाखल करावा लागत आहे. सत्तावीस जागांसाठी अखेर किती अंतिम उमेदवार रिंगणात राहत आहेत हे पाहणे अतिशय महत्त्वाचे ठरणार आहे.
फलटण नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करिता आज सतरा.
श्रीमंत अनिकेतराजे नाईक निंबाळकर आपल्याला सत्यजित राजे राजकारणात येणार का? तुमच्या तिघांचं बॉन्डिंग कसं वाटतं?
थांब.
तुम्हाला हात नाही सोडणार.
ओके. गर्दीच गर्दी. हो, नमस्कार. हसून घ्या, हसून घ्या. नमस्कार. प्रगती चळवळ. ओके.
सागर चव्हाण आहेत या ठिकाणी. काय सांगाल, जास्त उमेदवारी दाखल झाले आहेत. कसं बघता याकडे?
काय वर काय वर वर काय केलं? धरतीचा हेडिओ हो गेलाय वर. आत्ताच गेलो.
आहेत. अ, उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय भावना आहे तुमच्या?
माझा मी उमेदवार अर्ज दाखल केला होता, पण अ, पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतलेला आहे थांबण्यासाठी, तेव्हा मी थांबलेलो आहे. आणि पक्षश्रेष्ठींनी जो निर्णय घेतलेला पूर्ण शहरासाठी जे उमेदवार दिलेले आहेत त्या सगळ्यांचं स्वागत करतो, सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. त्यांनी सगळ्यांना मी शंभर टक्के आमच्या राष्ट्रवादी पक्षाकडनं अ, प्रत्येक वॉर्डात मदत केली जाईल. एवढं.
भाजपला किती जागा असणार आहेत, राष्ट्रवादीला किती जागा असणार आहेत नगरसेवकाच्या?
अ, राष्ट्रवादीला काहीतरी नऊ जागा दिल्यात असं समजतंय, मला एक्झॅक्ट आकडा माहीत नाही आहे. आणि इथून पुढं जे काही पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, जे कामाची अ, बांधणी करायला सांगतील त्याबद्दल आम्ही निश्चित करू. Thank you.
उमेदवारी अ, कट झाल्यानंतर नाराजी वगैरे तो तुमची काय आहे का?
नाही नाही, अजिबात नाराजी नाही. कारण नाराजी ठेवायचं काय कारण आहे? कारण आपण युतीत काम करतोय. युतीत काम करत असताना नाराजी ठेवून काम करणं आपल्या पक्षालाच हानिकारक होणार आहे. त्यामुळे आपण नाराजी न ठेवता येणाऱ्या अ, जे संधी दिलेली आहे उमेदवारांना आपण मदत करायचं आणि पुढे चालायचं.
अनुप शाह, अतुल शाह, सागर शाह, तीन शहांची उमेदवारी होती. किती शहांचे उमेदवारी अंतिम असणार आहेत?
नाही, मला याच्याबद्दल काय माहीत नाही.
खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल.
Thank you.
आहे आणि दोन्ही निंबाळकर, श्री विश्वजित राजे नाईक निंबाळकर.
नमस्कार. काय नाही, फॉर्म भरतोय. परत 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 बारामधून बारा अ मधून मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवबाबा, श्रीमंत रघुनाथ राजे आणि सर्व मित्रपक्ष यांच्या वतीनं शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज फॉर्म भरलेला आहे. आणि आज फॉर्म भरल्यापासूनच प्रचाराला गती येईलच, परंतु शेवटी फलटणकरांचा विकास, फलटणमधील शांतता टिकवण्यासाठी आपण श्रीमंत अनिकेत राजे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या अध्यक्षपदाची निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये निश्चितपणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली या नगरपालिकेमध्ये मोठा विजय मिळेल अशी अशी मला वाटते.
येणाऱ्या समोर येणाऱ्या आव्हानाला आपण कसे सामोरं जाणार, कोणाचं आव्हान तुमच्या समोर आहे?
शेवटी रिंगणात उभं राहिल्यावर आव्हानाचा विचार करायचा नसतो. एकदा लढायला सुरुवात केली की फक्त लढायचं असतं, पुढे कोण आहे हे काय बघायचं नसतं.
विकासाचे मुद्दे तुमचे काय असतील?
विकासाच्या मुद्दे प्रभागाचा विकास, प्रभागाला निश्चितपणे न्याय मिळवून दिला जाईल. प्रभागाचा विचार करता या भागामध्ये लोकांच्या ज्या नगरपालिकेकडून अपेक्षा आहे त्या अपेक्षा आणि अडीअडचणी समजून घेऊन निश्चितपणे काम करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
शिवसेनेमध्ये आपण गेलाय, त्याचा तुम्हाला फायदा होईल का आणि काय कामे करतात त्या माध्यमातून?
निश्चितपणे मला फायदा होणार आहे आणि शेवटी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावर लोकांचा विश्वास आहे आणि निश्चितपणे याचा फायदा आम्हाला होईल.
निंबाळकर बाहेर पडतायत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
दोन्ही पण धरू दोन्ही पण संघ धरा. लवकर तुम्हाला प्रश्न पूछा ओके सर. आपण पाहतोय की शमशेर नाईक निंबाळकर हे उमेदवारी अर्ज भरून बाहेर येत आहेत आणि ते बाहेर आल्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया.
महायुतीचे उमेदवार शमशेरसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करून बाहेर पडतायत. आपण जाणून घेणार आहोत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
थांबा, जागा थांब, जागा या नेते या.
हे जरा दोन्ही माईक जवळ. महायुतीचे उमेदवार या ठिकाणी शमशेरसिंह नाईक निंबाळकर उमेदवारी अर्ज दाखल करून बाहेर पडतायत. मोठ्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. फलटण नगर परिषदेची पंचवार्षिक निवडणुकीचा आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस संपलेला आहे.
थोडंसं मीडिया समोर येऊ द्या.
सर्व उमेदवारी अर्ज दाखल करून झालेले आहेत आणि आता अंतिम उमेदवाऱ्या किती दाखल झाल्या, थेट नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवारी अर्ज दाखल झाल्या, त्याचबरोबर नगरसेवक पदासाठी उमेदवारी किती अर्ज दाखल झाल्या हेही आता काही वेळातच आपल्याला समजणार आहे. सर्व प्रमुख उमेदवारांनी आपल्या उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर.
चर्चा पवार पक्ष.
काय मुद्दे असतील विकासाचे?
हा खोटं सांगत नाही की बाबासाहेबांची वसाहत आहे आणि बाबासाहेबांनी मालकापोले आणि ते शिवाजीनगर, अजून तुम्हाला सांगतो, ही निंबाळकर ही वसाहत शिवाजीनगरची अशी त्यांची अवस्था झालेली आहे की आतापर्यंत उद्यापर्यंत ती समजा पडणार आहे. आम्ही तिथं राहून राहून कंटाळलोय. आता तिथं आम्ही काय खाली होऊ का मरू? हा आता आता एकाच शब्दात समजी म्हणणार आहे आम्ही, पण त्याचं कोण दखल घ्यायचं नाही. रामराजे घेत नाही किंवा कोण घेत नाही, रस्ता नाही किंवा कुठली गोष्ट नाही. निश्चित म्हणतात रामराजाने आम्हाला दोन हजार चार साली शाळे दिल्या होत्या, आतापर्यंत ती दोन हजार चार साली आतापर्यंत त्याची अवस्था अशी झाली की ती बिकट झालेली आहे आणि त्याचं.